खाली या साईडला रे.
मग झालं का असं पडत होतो ना खाली.
नमस्कार भावांनो बहिणींनो.
काही पण
तुम तुमचे धिंगाणे तसेच चालते दोघा जणांचे.
यार हो ना. अरे मग काय धिंगाणा चालतो यार, तू मला बी दोषी ठरवत राहते जेव्हा पाहिलं तवा.
मग तुम्ही कमी धिंगाणे करायचे ना, तुम्ही लहान लेकरावानी होता लेकराय संग, त्याच्यामुळं.
अरे लेकराची लेकर देव असते.
मग हात काऊन उगारला देव असते तर?
हात कुठं उगारला माझा?
हाय ना भैया,
बोलू लागले पप्पा,
अहो हात उगारला का?
बोलू लागले आम्ही पप्पा.
बोलू लागले का? काय म्हणू लागले?
की
काय म्हणलं, मी पडलो असतो ना आता.
तेव पडत होता
तो काय पडत होता मला घेऊन पडत होता ना तू.
हरसू भैया. आता लगे मा हेडो काढायचा लगे अंग टाकलं तुम्ही.
कोण?
मी मी पण आता तुमचा हेडो काढायचा असला अंग टाकून द्या जाईन मग.
ओके.
ओके. तर एखाद दिवशी म्हणले घरी असलं तर यायचं, तर लगे झोपायचं.
झोपायला
आणि मग आपलं तुपलं करून दाखवता ते मी. तसं नाही तर काय आहे मग, लगे अंग टाकून द्यायचं. आणि मी मग हातातलं काम सोडून यायच्या चॅनलमध्ये जाते हेडो काढायला. आणि मी
अरे तर आपण दोघांनी जर सारखेच काढले तर त्याच्यात राहीन का ते सारखेच? तुझ्या चॅनलमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये सारखेच येईन कार्यक्रम
सारखंच तर मी मग मी तसंच म्हणावं. मग मी तुमच्या ह्याच्यात हे करते तर माझ्या चॅनलमध्ये मग सारखंच यायला लागले, म्हणजे मी तुमच्या ह्याच्यात येते तर करतेच तसं मी.
मग. ए भाई येऊ नको, बडबड नको करू, जा.
बडबड करू नको तर
मी काढीन मग एकटा.
आणि काढा मग.
हो.
आता पाहते ना मी परवा दिवशी.
पण पप्पाला माहिती आहे आता मी एक दोन दिवस गावाला जाणार आहे, आता काय प्रॉब्लेम नाही.
हा आता दोन दिवस गावाला चाललेत म्हणून भूषणात आलेत ते. आता त्याला वाटतंय आता मला काय बायकोची गरज नाही, आता असं झालंय ते त्याला घरी जायचंय म्हणून तसंच झालं ना ते आता.
अरे काय विचार करता रे असा लहानसा?
<laughs> हाय ना भैया, तसंच झालं ना. मा हरसू भैया येईन माया हेडो मध्ये दर दिवस येईनच त्यो. आत्ताच येतोय मै हारू.
हे आलो.
<laughs> हे आलो भैया.
हा
आज छकू दिदीन सगळं काम केलंय. तर आता भाजी काय करायची तर सांगा. डाळ ढोकळी बनवू का काय? तिखट डाळ ढोकळी बनवायचा विचार आहे मा. छकू दिदीनं आज भांडे घासलेत, कपडे धुतलेत, घरं पुसलेत, आता स्वयंपाकाचं घर राहिलंय. तर ती म्हणती आता मीच करते मम्मी सगळं. आता मायाकडे मै छकू दिदी राग राग पाया लागली. वाटत असन छकू दिदीला माया सगळं मीच काम केलंय, मम्मीनं काहीच नाही केलं. पण तिला आज उलास आलता तर ती म्हणे मम्मी तू काय काम करू नको, मीच सगळं काम करणार आहे म्हणे. आणि आता तीच मायावर राग राग रुशेले मायावर. आता छकू काय मला बोला ना. मी म्हणलं आता तो एवढं काम केलंय बाळा तर स्वयंपाक पण कर. तर म्हणती स्वयंपाक नाही करणार मी, स्वयंपाक तू कर. असं म्हणणं चाललंय आमच्या छकूचं, मला स्वयंपाक तू कर मम्मी.
स्वयंपाक नाही चकली.
येतोय छकू दिदीला स्वयंपाक.
आज बनवणार आहे मी डाळ ढोकळी. आज सोमवार आहे, अंडे काय खात नाही आम्ही सोमवारचे. तर मग आज मा विचार आहे डाळ ढोकळी बनवायचा आणि थोडं काही सांडाया काही तळीन, थोडंसंच जेवण बनवायचंय.
काही पण.
मग काय जेवण बनवू?
कोणची डाळ ढोकळी तिखट का?
हां, तिखट बनवणार आहे. बनवू का ग छकू? लिंब आहे सगळं आहे. आणि लसण आता दोनच गाठे राहिले तर लसण आणायला पप्पाला पाठवीन मी. असं करणार आहे मी आता. इकडं काय दारावर येत नाही त्याच्यामुळं. आणि आमच्या भैयाला आज शाळेचं आवरलं ना, आज पण घरीच आहे भैया. आज सुट्टी होती भैयाला आहे ना. सुट्टी असल्यावर काय आहे मग भैयाची मजाच मजा आहे, खेळू खेळू. हा लागला हसायला. सुट्टी असल्यावर शाळेला भैयाला खुश असतोय आमचा. पा कसा खेळणं चाललंय भैयाचं. गेला भैया आमचा. आणि तुमच्या दाजीचा आराम चाललाय. आणि तुमच्या ताईचं चाललंय आता हेडो काढून टाकायचा आहे. भैया म्हणतोय किती तरमळतीय तू हेडो काढायला. पण मग आता दर दिवस काढायचा असला तर मग कसं आहे, लेकरं काय करते माया फो आता याच्या पप्पाने याला पण फोन घेऊन दिले. मग तो काय करतोय, त्याच्या फोनातली चार्जिंग संपवतोय, माझ्या फोनातली चार्जिंग संपवतोय.
काय तू मला धमक्या मारायला लागली सांग बरं आता.
काय धमक्या?
मी येणार नाही ना, असं नाही तसं नाही, मी असं जबरदस्ती करतो का तुझ्यावर
मग मी येणार नाही तुमच्या हेडोमध्ये.
व्हिडिओमध्ये यासाठी की चाल बा चाल,
हा नाही येणार मी.
नाही येणार तर नको येऊ, विषय संपला.
हा आता गावाला जायचं म्हणून म्हणायला लागलेत नको येऊ नको येऊ.
प्रेमानं असतंय ना.
पतलू
आता मी बी म्हणेन बरं काय तुला
काय म्हणसाल?
धंबे धमके
पतलू असू द्या ना, असू द्या ना पतलू. लागले लगे हसायला.
कधी नाराज झाली तू? मला काय म्हणले तर मी नाराज नाही होत.
<laughs> मी नाराज नाही होत पतलू.
मग काय तो त्या तोंडाचा असा ते म्हणते ते काय हेच बिग बिघडला ना,
काय नाही बिघडला.
काय नाही बिघडला.
मॅचिंग कपडे झाले आज आपल्या दोघायचे.
हा
एकच
म्हणजे मी शर्ट आज
एकच झाले आपले.
हे केलं म्हणून तो मॅचिंग हे केलं का काय?
हम्म. किती दिवस झाले तुम्ही ड्रेस आणले मग याच्यावरच हेडो काढणं चालले. सोपे वाटायला लागलेत मला हे कपडे. आता दुसरे घालावं लागन बदलून बदलून. तुमचे दाजी पण लय बोलतेत, कपडे घेतीन ठेवू ठेवू देतीन, साड्या घेती. तर मग आता मला काय करायचंय, कधी साड्या घालायच्यात कधी हे आता घालावं लागन.
नाही
आता ते मला म्हणत राहते साड्या तर कधी साड्या कधी ड्रेस कधी साड्या, म्हणजे मग ते पण लय हे करतेत.
काय बरं मग हे काऊन नाही निघलं मग काळा झालं नाही, दुखत नाही काय नाही, हे असंच काऊन होऊन बसले.
मग मला जर चांगल्या साड्या पसंत आल्या ना तर त्याला बहाणा राहतोय, तू साड्या घालत नाही, चांगल्या साड्या पसंत आल्या तर.
ए बहाने की बात नहीं कर रहा हूँ मैं, जो सही है वही बोल रहा हूँ.
<laughs> मग त्याला बहाणा असतोय, तू साड्या घालत नाही साड्या घालत नाही.
निघत नाही ना,
त्याच्यामुळं मग साड्या पण घालणं लागन. तेव्हा मग तुमच्या दाजीला उलाश्या जाईन घ्यायला.
नाही निघत नाही ना रे.
साड्या तर आहेतच माझ्याकडले, पण मला नाही घाला वाटत.
अरे नाही निघत ना, पक्का आहे ना ते.
आता आमच्या हरसू भैयाच्या आणि त्याच्या त्याच्या पप्पा संग किती गप्पा करतोय तो.
अरे पक्का आहे ना, पाय नाही पाय नाही गच्च आहे ना ते नखासारखं आहे काय
तुमच्या संग लय गप्पा करतोय हो.
माझ्या संग करण ना गप्पा.
गेला लगे.
हा, काहून की मी त्याच्या सोबत मित्रासारखा राहतो, समजलं का?
मग आज जेवण काय जेवायचंय तुम्हाला? डाळ ढोकळी तिखट.
जो होगा वो खा लेंगे भाई.
हा, आणि हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. आज थोडीशी दाजीची मजा घेतली मी. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.
तर बाय गाईज, video जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका वैसुल, कारण की हिमाया भांडती हे करती ती, आपण ताण घेणारा माणूस नाही. तर बाय.
काहून मग नाव खराब करता?
हे नाव खराब कुठे गेलं रे?